सुशीलकुमार शिंदे यांनी उजनी येथून पाईपलाईन आणून 50 वर्षे सोलापूरवर अधिराज्य गाजवलं. आमदार देशमुख यांनी पालकमंत्री असताना उजनीवरून दुसरी पाईपलाईन आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. सत्ता मिळाल्यानंतर शहरातील नागरिकांसाठी पिण्याची पाण्याची सोय व्हावी यासाठी 7 वर्षात हजारो कोटींचा निधी यासाठी आणला. दरवर्षी 1200 कोटी रुपयांचा निधी 35 वर्ष ज्यांनी वापरला, ज्यांनी महापालिका ओरबाडून खाल्ली, असा सवाल कोठे यांचे नाव न घेता राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी व्यापारी मेळाव्यात उपस्थित केला. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ शनिवारी सायंकाळी सम्राट चौकातील महेश गार्डन येथे भव्य व्यापारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर राम वल्लभ जाजू, कैलास कोठारी, अभय सुराणा, इंदरमल जैन, पुरुषोत्तम धूत, ब्रिजमोहन फोफलिया, निलेश भंडारी, केतन शहा, गुंडू शर्मा, दीपक मुनोत, आनंद शर्मा, चेतन पाटील, जयचंद्र वेद, सुहास कदम, अशोक चव्हाण, अमर पुदाले, जुमलजी करावा, श्रीनिवास दायमा, रोहिणी तडवळकर आदींची उपस्थिती होती. मेळाव्यामध्ये उत्तर देताना आमदार देशमुख म्हणाले की पुढील 5 वर्षात सम्राट चौक परिसराला छत्रपती संभाजी महाराज चौकाप्रमाणे सुशोभीकरण करू. या भागातील राहिलेल्या नागरी समस्यांची पूर्तता करू. स्मार्ट सिटीमुळे अनेक चांगली कामेही झाली आहेत. सोलापूरच्या पाण्यासाठी दुहेरी पाईपलाईनचा उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करून 1000 कोटींचा निधी आणला. आता ते काम शेवटच्या टप्प्यात आले आहे. या कार्यक्रमात शहरातील व्यापारी वर्ग, रेडीमेड कारखानदार, कापड व्यापारी, टेक्स्टाईल व्यापारी इत्यादी उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाचव्यांदा तिकीट भारतीय जनता पक्षाच्या वतीने युतीमध्ये मिळालं. आज एखाद्या आमदाराला किंवा कार्यकर्त्याला पाच पाच वेळा तिकीट देणं हे फार मुश्किलाचं काम असतंय. पण जेव्हा जेव्हा ह्या पार्टीने सर्वे केलं जात आहे, आमदार व्हायच्या अगोदर, आमदारचं तिकीट मिळण्याच्या अगोदर जवळपास 2-3 वर्ष सातत्यानं सर्वे पार्टीने करत असतात की पुढचं तिकीट कोणासाठी द्यावं आणि कोण निवडून येऊ शकतो. आणि ह्या सर्वेमध्ये मला पुन्हा एकदा तिकीट मिळालं, त्यालाही तुम्ही सगळ्यांचं कारणीभूत, तुमचं सगळ्यांचं सहकार्य. जेव्हा जेव्हा सर्वेवाला आपल्यापर्यंत त्या सोलापूर शहरामध्ये फिरलं त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी माझं नाव सुचवलं, म्हणूनच मला पुन्हा एकदा तिकीट मिळालं. मी गेल्या 20 वर्षामध्ये या काम करत असताना आपण सगळ्यांनी एवढं मोठं मला सहकार्य केलं, केवळ सहकार्य नाही तर तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमचं एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळालं, मी खरीच माझ्या जन्मात कधी विसरू शकत नाही. काम करत असताना आपल्या सगळ्यांचं पाठबळ मिळणं, मी म्हणतो ना, आज जे माझ्या विरोधात आमदारकीला उभारलेले आहेत माझ्या आयुष्यात कधी मला कुणीही माणूस आमदार माझ्या मतदारसंघातला सरकून बाजूला उभा राहा असं कधी कोणी म्हणलं नाहीये. सगळ्यांनी माझा मानच ठेवलं, सगळ्यांनी माझं रिस्पेक्ट केलं. आज 20 वर्ष काम केलं करतो म्हणूनच त्यांनी सगळ्यांनी माझ्याबरोबर राहिले आणि माझं मान केलं. या सगळ्यांनी काय काय काम केलं दादांनी मगाशी वाचून दाखवलं. फ्लायओव्हर पासून त्या दुहेरी पाईपलाईन पासून ते सगळेच कामं, आपल्या हॉस्पिटल नवीन हॉस्पिटल करून घेतलं, 100 खाट महिलांसाठी, 100 खाट लहान मुलांसाठी. या आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटल, जे सिव्हिल हॉस्पिटल आहे ते आपलं दुसरं सिव्हिल हॉस्पिटल जे सरकारी हॉस्पिटल असायला पाहिजे ते मेडिकल कॉलेजचं सिव्हिल हॉस्पिटल आहे, त्यामुळे दुसरं मेडिकल आपलं सिव्हिल हॉस्पिटल करून घेतलं, तेही सुरू झालं. आणि या शहराला जोडणारे रस्ते असू द्या सगळे या 10 वर्षामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी असू द्या, गडकरी साहेब असू द्या, त्यावेळेचे आपले युती सरकारमधले आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असू द्या, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे सगळे सिमेंट कॉन्क्रीट झाले. तेवढं मोठ्या प्रमाणात आपल्याला एकही रस्ता सोलापूरला कनेक्टिव्हिटी असं नाही की ते 4 पदरी किंवा 6 पदरी नाही, सगळेच 4 पदरी 6 पदरी. आज सोलापूरमधनं तुळजापूरला जायला तास दीड तास जात होतं, आपण 20 मिनिटांमध्ये तुळजापूर अक्कलकोटमध्ये जाऊ शकतो. एवढं चांगल्या प्रकारे आपले रस्ते झाले. या सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटीचा आपल्याला देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहकार्यामुळे आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी स्मार्ट सिटी जाहीर केलं. त्यामध्ये 1100 कोटी रुपयाचे कामं या सोलापूर शहरात स्मार्ट सिटी. आज अनेक रस्ते बघतो आपले या सगळीकडे सिमेंटचे रस्ते असू द्या, ड्रेनेज लाईन, पिण्याचं पाईपलाईन सगळं बदललं. पण
सुशीलकुमार शिंदे साहेबांनी उजनीवरनं पाण्याची लाईन आणली म्हणले. शिंदे साहेबांनी 50 वर्ष त्या पाण्याच्या लाईनीवर इलेक्शन जिंकलं, निवडणुका जिंकल्या, परंतु देशमुख मालक यांचं अभिनंदन करतो की 20 वर्षामध्ये समांतर जलवाहिनी टाकणारा एकमेव आमदार असेल तर ते विजयकुमार देशमुख आहेत, लक्षात घ्या. सोलापूर शहरामध्ये एरिया बेस आराखडा जे स्मार्ट सिटीची कामं जी झाले, 1000 कोटीपेक्षा जास्त निधी आणणारा एकमेव आमदार या ठिकाणी विजयकुमार देशमुख या ठिकाणी तुम्हाला सांगायला लागणार आहे. तुम्ही बघा जाऊन सिद्धेश्वर मंदिराच्या बाजूला वॉकिंग ट्रॅक, तुम्ही बघा जाऊन त्या बाजूचं गार्डन, ते नाईट मार्केट, कशा पद्धतीच्या सुविधा केलेल्या आहेत. अहो, आपल्या सोलापूरला आज आठवड्याला 4 दिवसाला एकदा पाणी मिळतं. आज 90% काम पूर्ण झालेलं आहे. समांतर जलवाहिनीचं दुहेरी पाईपलाईन आहे ना, त्याचं 90% काम पूर्ण झालेलं आहे. 10% काम पूर्ण झाल्यानंतर जी दिवस कमी होणार आहेत त्याचा प्रयत्न करणारा खरा आमदार तर या ठिकाणी विजयकुमार देशमुख आहे. या ठिकाणी मी साक्षीदार आहे. मी मालकाच्या विरुद्ध गेल्या बारीला निवडणूक लढवली, विरोधी पक्षात होतो मी त्यांच्याबरोबर या ठिकाणी, परंतु ज्यांनी काम केलंय त्याचं नाव घेतलं पाहिजे म्हणून या कार्यक्रमाच्या मेळाव्याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगत आहे.
मी डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये सदस्य होतो, त्यावेळेला सुद्धा म्हणलं, दत्तात्रय भरणे मामा पालकमंत्री होते, सोलापूर शहराला सर्वात जास्त निधी देणारा कोण पालकमंत्री असेल तर तो विजयकुमार देशमुख आहे. शहरातला आपला पालकमंत्री कधीच नव्हता, ग्रामीण भागातले पालकमंत्री असायचे. शहराचा निधी ग्रामीण भागात न्यायचं. ज्या दिवशी अनेक अनेक योजना असतील, अनेक योजना सोलापूर शहरामध्ये आणलेल्या. शहर उत्तरमध्ये हजारो लोकांचे शस्त्रक्रिया या ठिकाणी मालकाने केले, हजारो लोकांचे ऑपरेशन शस्त्रक्रिया, करोडो रुपये त्यावर त्या ठिकाणी दिले. हे कुणाला माहिती आहे? नुसतं उगा म्हणायचं काय केलं काय केलं. अरे तुम्ही काय केलं? तुम्ही नुसतं लोकांना वरबडायचं काम केलं. मी टीव्ही चॅनलवर मालक एक गोष्ट ऐकली, देशमुख मालक, एक चॅनलवर एक मुलाखत ऐकली की तुम्हाला 500 कोटीचं बजेट होतं, काय केलं? अरे दरवर्षी 1200 कोटीचं महानगरपालिकेला बजेट होतं, तुम्ही काय केलं 35 वर्षामध्ये ते मला सांगा. ज्या पद्धतीने हजारो कोटीचा निधी आपल्या या सोलापूर शहरामध्ये, अहो पाण्याचा प्रश्न संपायचा म्हणताना या ठिकाणी चांगल्या चांगल्याचं काम नाही, लक्षात ठेवा. उजनीवरून 110 किलोमीटर अंतरावरून सोलापूरला दुसरी जलवाहिनी टाकायची म्हणताना या ठिकाणी चेष्टा नाही. लोक म्हणत असतील काम का होत नाही? एखादी काम ड्रेनेज लाईनचं काम टाकलं ना, 10 जण येतात, आमच्या घरापाशी चेंबर नको, यांच्या घरापाशी चेंबर नको, मग 10 जण येतात वरडत. मग ते तर आता 110 किलोमीटरवर येणार आहे. किती शेतकरी विरोध करणार, किती जण विरोध करणार, किती संघर्ष करावा लागणार.